त्यांना जन्मजात दमा आहे. वयाच्या पंचावन्नव्या वर्षी डॉक्टरांना त्यांना सांगितलं की तुझे दोन्ही फु फुफ्फुसं जे आहेत ते पंच्याहत्तर टक्के निकामी झालेत, त्याच्यानी बोलतानाही तू जपून बोल. मग त्यांच्या मनात आलं, बाबा मरण्या अगोदर कमीत कमी पुण्यात जन्माला आलोय आपण, महाराजांचा राजगड तरी बघायला जावा. ते राजगड बघायला गेले आणि जिवंत वापस आले. ते म्हणले काहीच झालं नाही. वयाच्या पंचावन्नव्या वर्षी त्या माणसाला हा छंद जडला. आता एकसष्टी सुरू आहे. ज्या डॉक्टरानं सांगितलं होतं तुझे पंच्याहत्तर टक्के फुफ्फुस निकामी झाले, तोच आता त्यांना म्हणतोय असं कोणतं औषध खाल्लंय की तुझे फुफ्फुस ओपन झाले. गडावर जाताना मलाही घेऊन जात चला. हे मी तुम्हाला का सांगतोय? महाराजांच्या गडावर आत्मिक बळ तर मिळतंच मिळतं, पण शारीरिक आरोग्यसुद्धा मिळतं, लक्षात ठेवा. त्याच्यासाठी स्वच्छ चारित्र्याची आवश्यकता आहे. आजच्या कीर्तनातून काय तुम्हाला कळालं? काहींना वाटलं असेल काय जागरण गोंधळ होता का काय होता का पोवाड्याचा कार्यक्रम होता. आपल्याला निवांत ऐकण्याची सवय लागली. पण वारकऱ्यांना सांगणं हे लक्षात ठेवा, हा नऊशे वर्षाचा गोड्या पाण्याचा तलाव आहे आणि या पाण्यामध्ये जर नवीन झरे आले नाही, नवीन झऱ्याचं पाणी आलं नाही, तर त्यावरती शेवाळ चढल्याशिवाय राहणार नाही. म्हणून असे तरणेबांड पोरं आले पाहिजे. या पोरांना रामकृष्ण कमी आणि छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज जास्त आवडतात. आणि म्हणून ज्या छत्रपती घराण्यामुळे आपली वारीची परंपरा सही सलामत राहिली. नारायण महाराज गेले होते संभाजी महाराजांना सांगायला, राजे सुलतान वारी करू देत नाही. तेव्हा सातशे सैनिकाची तुकडी संभाजी महाराजांना दिलेली आहे आणि त्या तुकडीमुळं आज वारीची परंपरा अखंडपणे चालू आहे. एवढं मोठं योगदान ते आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून आपण जर हिंदू म्हणून जगायचं ठरवलं, आता थर्टी फर्स्ट आलाय, आईनं लगेच वाटायला घेतलंय, बबड्याला लई आवडतंय, दिवाळीला कमी फटाके वाजायला लागले आणि नवीन वर्षाच्या स्वागताला म्हणजे थर्टी फर्स्टला एकतीस डिसेंबरला जास्त फटाके वाजायला लागलेत. फटाके वाजण्यासही प्रॉब्लेम नाही आहे, पण ते वाजवताना आपलं पोरगं या लोकात असतं का परलोकात असतं हे आईला कळलं पाहिजे. एकाच कुळात जन्माला आले पांडव आणि कौरव, दोघांच्याही शरीरातलं रक्त एकच होतं. एकीच्या वाट्याला शंभर आले आणि दुसरीच्या वाट्याला फक्त पाच आले. शंभरातलं एकही कामाला आलं नाही, सगळेच्या सगळे बिघडले. आणि जिच्या वाट्याला पाच आले होते त्याच्यातलं एकही बिघडलं नाही, पाचीच्या पाची कामाला आले.
खानदानाचा नसतो, हा, त्याचा लाड आणि जीव करणाऱ्या आईचा असतो. जिजाऊ जन्माला आली पाहिजे म्हणजे राजे जन्माला आल्याशिवाय राहत नाहीत, एवढाच बोध घ्यावा. जाता जाता पुनश्च एकदा आजच्या या कीर्तनाचे यजमान असणारे आमचे मनोहर भाऊ असतील, त्यांचे पिताश्री दगडू भाऊ असतील, माझ्यावर प्रेम करणारे न्याहारी, ते म्हणतात महाराज गाडीमध्ये नाश्ता आणला का काय? तुकाराम महाराजाची विचारमाला गेल्या मला वाटतं तेराशे कितवा भाग आहे आता, तेराशे छत्तीसावा भाग आहे. म्हणजे तेराशे छत्तीस दिवस झाले तुकाराम महाराजाच्या अभंगाचं एका मिनिटाचं निरूपण पूर्ण महाराष्ट्रातले लोक, लाखो लोक ऐकतात. पहिल्या लॉकडाऊनमध्ये सुरू झालेला तो उपक्रम. अशी बरीच मला वाटतं तुमचं भाऊ गावाचं नाव मी विसरलो, बिलोली, बिलाली, बिलालीवरून सुद्धा अनेक जण इथं ऐकायला आलेत. मला वाटतं एक तीस पस्तीस किलोमीटर इथून असेल, तीस पस्तीस किलोमीटर. आणि तीस पायलावरचा तिकडं झोपून पडलाय उंबऱ्यात, कारण तो हिरण्यकश्यपू आहे, उंबऱ्याच्या बाहेर निघतच नाही तो. इथं बघितलं तर आयाबाया जास्त आहेत. तुमच्यातल्या कोण कोण रोज पितात हात वरती तरी करा. तंबाखू कोण खातात? अरे जे आजारी आहे त्यांनी दवाखान्यात यायचं का जे तंदुरुस्त आहे त्यांनी यावं? जे खातेत पितेत खातेत पितेत त्यांनी इथं दवाखान्यात आलं पाहिजे, कारण डॉक्टर सगळ्यात श्रीमंत व्हायला आहे. मला तर वाटतं ते कुबेराचं सक्क पोरग आहे, आपण सावत्र आहेत. आणि त्याला कुबेराचं सख्ख पोरग करायला कोण जबाबदार आहेत? हे खाणारे आणि पिणारे. लक्षात ठेवा, आपण चारित्र्याच्या बाबतीत कट्टर झालं पाहिजे. एवढा संकल्प या अखंड हरिनाम सप्त्यात आणि या कीर्तनाचा घ्या, एवढंच सांगतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. जय
विठ्ठल जय जय विठ्ठल, हरी जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल, आ जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
ए बोलिले रे कुडी वेडे बाकुडे उत्तरे,
क्षमा अपराध. हे खाली बसा थोडं.
नाही विचारिला अधिकार मी आपुला,
करा क्षमा अपराध महाराज,
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैसे करा.
करा क्षमा अपराध महाराज.
ऐका ऐका, थांबा थांबा, ऐका, इकडे लक्ष द्या. महिला मंडळ फक्त दोन मिनिटं घेणार आहे तुमचे आजच्या दिवस.
थांबा दोन मिनिट थांबा. पुरुष मंडळ.
अखंड हरिनाम सप्ताहाचा सहावा दिवस आणि सहावा दिवस सहाव्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा हरिभक्त परायण डॉक्टर गजानन महाराज यांनी सादर केलेली आहे.
आपल्या अभंगातनं आज खऱ्या अर्थानं त्यांनी आपल्यासमोर यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, नीतिवंत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचं शिवचरित्र आपल्यासमोर मांडलेलं आहे. पाईक एका शब्दाचा अर्थ आपल्याला अनेक दृष्टांतातून आपल्याला दिलेला आहे. पाईक कसे असावे आणि पाईक जर चांगले असतील, निष्ठावंत असतील तर राजा छत्रपती कसा घडतो हे आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून शिवाजी महाराजांचं नाव जर आपण उलटं बोललं तर त्याचा अर्थ होतो जीवाशी. जो लढला जीवाशी तो होता आपला छत्रपती शिवाजी. आणि म्हणून आज आपल्याला स्वराज्याचं साम्राज्य दिसायला लागलेलं आहे. अत्यंत अमोघ अशा वाणीतनं आज महाराजांनी आपल्यासमोर ही कीर्तनरूपी सेवा सादर केलेली आहे. आणि आपल्या या कीर्तनरूपी सेवेबद्दल महाराज आज खऱ्या अर्थानं आळंदीहून आलेले आहेत आणि त्यांनी आपली सेवा सादर केली, त्याबद्दल मी वरखेडे ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक त्यांचा आभार व्यक्त करतो. दोन मिनटं आज थोडं बसायचं आहे, दोन मिनटं म्हणजे मी जास्त घेत नाही, दोन मिनटाच्या वर पण घेणार नाही, पण काही सूचना त्या लक्षात घेतल्या पाहिजे. आजची जी कीर्तनरूपी सेवा होती ती सकाळी कैलासवासी लोटन जिंगा चौधरी यांच्या स्मरणार्थ ज्ञानेश्वर चौधरी यांनी दिलेली होती आणि आजची सायंकाळची जी सेवा होती ती ब्रह्मस्वरूप प्रमुख स्वामी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं दगडू भिवसन पाटील यांचे सुपुत्र मनोहर दगडू पाटील यांनी दिलेली होती. मित्र, हा जो अखंड हरिनाम सप्ताह चाललेला आपल्या सर्वांच्या सहकार्यानं चाललेला आणि याचं एक लहानशा रोपट्याचं वटवृक्ष होतं आहे. दिवसेंदिवस हा सप्ताह वाढत चाललेला आहे. याला खऱ्या अर्थानं आपलं तुमचं आमचं सर्वांचं योगदान आहे. हा जो सभा मंडप आहे याला एक सामान्य माणसांनी खऱ्या अर्थानं देणगी दिली आणि तो उल्लेख होणं गरजेचं आहे. या सभा मंडपाची संपूर्ण जबाबदारी ज्या आपल्या ग्रामस्थांनी घेतली त्यामध्ये आहेत खऱ्या अर्थानं इंदलभाऊ पगार यांनी दहा हजार रुपये दिलेले आहेत, दिनेश अण्णा पाटील यांनी दहा हजार रुपये दिलेले आहेत, रतिलाल बळीराम पाटील यांनी दहा हजार रुपये दिलेले आहेत, चुडामन दौलत पाटील यांनी दहा हजार रुपये दिलेले आहेत आणि राकेश आनंदा पाटील, आनंदा भाऊ वाघ जे कैलासवासी त्यांचे सुपुत्र यांनी दहा हजार रुपये दिले आहेत. असं सभा मंडपाचा संपूर्ण खर्च पन्नास हजार रुपये या माणसांनी, या सामान्य कुटुंबातील व्यक्तींनी दिलेला आहे. आपल्यातले जी माणसं आहेत म्हणून यांचं कौतुक करून आपण टाळ्या वाजवून कौतुक केलं पाहिजे. दुसरं, ज्यांची कृपा आपल्या गावावरती आहे, जो देना वो नाना, म्हणजे जो देतो तो नाना असतो, ते प्रदीप नाना करपे या ठिकाणी आलेले आहेत, माजी महापौर, त्यांचे सुपुत्र प्रतीक. सामाजिक प्रतीक कसं असावं, ते प्रतीक नानांच्या म्हणजे प्रदीप नानांच्या मुलासारखं प्रतीकांसारखं असावं. यांनी सुद्धा अकरा हजार रुपये या आपल्या या अखंड हरिनाम सप्ताहासाठी दिलेले आहेत, म्हणून त्यांचे आपण टाळ्या वाजवून या ठिकाणी अभिनंदन किंवा आभार मानलं पाहिजे. उद्याची सूचना अशी आहे की उद्या आपला पालखी सोहळा आहे. सर्व भगिनींना माझी विनंती आहे की आपण पालखीचं सडामार्जन करून रांगोळी टाकून साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. खऱ्या अर्थानं आपल्या गावामध्ये काल म्हणजे सॉरी उद्या दिवाळी दसरा आहे, एक आनंदाचा सोहळा आहे आणि आनंदाच्या सोहळ्यामध्ये आपल्याला हा आनंद खऱ्या अर्थानं द्विगुणित करायचा आहे. त्यासाठी सर्व माता भगिनींनी उद्या प्रत्येकाने आपल्या घरासमोर सडा मार्जन करून रांगोळी टाकून आपल्या या भगवंताचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आणि उद्याची सातव्या दिवसाची रात्रीची कीर्तन सेवा जी आहे ती हरिभक्त परायण चंद्रकांत महाराज आर्थेकर यांची आहे आणि ती सेवा सकाळी हरिभक्त परायण रवींद्र दौलत धनगर रवींद्र शेठ यांच्याकडे आहे. सायंकाळची सेवा रतन सोनू मराठे यांचे पंतू व हरिभक्त परायण लोटन रतन मराठे यांचे नातू चिरंजीव अंश व वंश समाधान भाऊचे सुपुत्र यांच्या वाढदिवसानिमित्त आहे. पुनश्च मी सर्वांना विनंती करतो, बाहेरगावून आलेले सर्व संत महंत मंडळी यांनी सुद्धा चहा पाणी घेतल्याशिवाय जाऊ नये. उद्या सर्वांनी या आनंद सोहळ्याला आलो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.